नाशिकच्या मालेगावमध्ये सुरू असलेल्या बेकायदा कत्तलखान्यातून रक्त मिश्रित पाणी मोसम नदीत सोडले जात असल्याचा प्रश्न उपस्थित केल्याने प्रशासन अलर्ट मोडवर आले असून महापालिका, पोलीस प्रशासन तसेच कुरेश बिरादरी आणि मांस व्यावसायिकांची संयुक्त बैठक घेऊन सकारात्मक तोडगा काढण्यात आला आहे. उघड्यावर आणि बेकायदा कत्तल न करता महापालिकेच्या अधिकृत कत्तलखान्यातच जनावरांची कत्तल करण्याचे आश्वासन मांस व्यावसायिकांनी दिले आहे. तसेच जो व्यावसायिक बेकायदेशीर कत्तल करेल त्यांच्या विरोधातही कुरेश बिरादरीकडून कारवाई करण्याचे संकेत देण्यात आले आहेत. महापालिकेने ठरवून दिलेल्या अधिकृत कत्तलखान्यात शुल्क भरून तसेच सकाळी पाच ते अकरा, सायंकाळी पाच ते अकरा या काळातच जनावरांच्या कत्तली करण्याचे निर्देश महापालिका प्रशासनाने दिले आहेत. दरम्यान महापालिका कत्तलखान्यातील दर आणि इतर सुविधांबाबत लवकरच तोडगा निघणार असून पुढच्या मोसम नदीत रक्त मिश्रित पाणी येणार नाही अशी आशा नागरिक व्यक्त करत आहेत.
इसके लिए कुरैश जमात के जिम्मेदारान ने प्रशासन से वादा किया है कि ना, इससे पहले हमारी कोशिश भी यही रही कि इलीगल स्लॉटरिंग नहीं होती है, लेकिन और इस तरीके से मजबूत वादा किया प्रशासन के साथ, पुलिस डिपार्टमेंट के साथ कि जो भी इलीगल स्लॉटरिंग करेगा दोनों जमात और हम उसका साथ नहीं देंगे.
कॉर्पोरेशन ने उनका जो स्लॉटर है उसमें जगह देने की बात की या फिर
महानगर पालिका कॉर्पोरेशन का जो स्लॉटर है सर्वे नंबर एक सौ आठ पवारवाड़ी में, एग्रीमेंट के अंदर जो ठेकेदार को दिया गया है उसमें दो टाइम लिखा हुआ है कि सुबह शाम इनको टाइम देना चाहिए, लेकिन फीस इतनी ज्यादा कर दी गई वक्त वक्तों पर, तो आज इतना फीस नहीं भर सकती बिरादरी. तो इसके लिए हमारी डिमांड हमने रखी है कि सौ रुपया फी जानवर फीस कर दी जाए, क्योंकि हमको डॉक्टर का भी पैसा देना है, जो डॉक्टर पासिंग करता है उसको पैसा देना है. तो हमने हमारी डिमांड रख दी है. अब कल ये लोग फैसला हमको सुनाने वाले हैं.
जन्मठेपेतील फरार आरोपी पत्नीला भेटण्यासाठी घरी आला असता बीड पोलिसांनी बड्या शितफीने त्याला अटक केली आहे. विठ्ठल उर्फ सोनू कळवणे असे अटक केलेल्या आरोपीचे नाव असून बहिणीच्या खून प्रकरणात जन्मठेप झालेला आरोपी पाच वर्षापासून पोलिसांना गुंगारा देऊन फरार होता. मात्र पत्नीला भेटण्यासाठी बीडमध्ये आल्याची माहिती पोलिसांना मिळताच आरोपीच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आले आहे.
आदरणीय पोलीस अधीक्षक नवनीतजी कावत यांच्या सर्व ठाणेदारांना सूचना आहेत की कोणताही आरोपी गंभीर गुन्ह्यातला असो किंवा कुठल्याही गुन्ह्यातला असो फरार असायला नको. यानुसार आम्ही काल जो आरोपी पकडलेला आहे तो पाच वर्षापासून हवा होता, जेलमध्ये त्याला नेऊन सोडणे आवश्यक होते. त्याला जन्मठेपेची शिक्षा झालेली आहे. अशा आरोपीला कायदेशीरदृष्ट्या जेलमध्ये पाठवण्यासाठी आम्ही कटिबद्ध होतो. म्हणून त्याला काल तो माहिती मिळाली होती की तो बायकोला भेटायला येणार आहे. खात्रीशीर माहिती मिळाली, ट्रॅप लावला आणि आम्ही त्याला पकडू शकलो आणि त्याच्यावर गुन्हासुद्धा दाखल आहे, पोलीस हवाला तिथून निघून जाण्याचा. तर त्या संदर्भातसुद्धा त्या एक गुन्ह्याच्यामध्ये त्यांना शिवाजीनगर पोलीस स्टेशनला आपण हजर केलेला आहे. शिवाजीनगर पोलीस स्टेशन यामध्ये पुढील कारवाई करत.
चोपडा तालुका हा केळी उत्पादनासाठी ओळखला जात असून पण या भागात कापसाचे उत्पादनही मोठ्या प्रमाणावर घेतले जात होते. मात्र गेल्या काही वर्षांपासून कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या समस्यांमध्ये झपाट्याने वाढ झाल्याने अनेक शेतकरी आता कापूस न लावता इतर पिकांकडे वळताना दिसत आहेत. यंदा अनेक पारंपरिक कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी सोयाबीन, मूग, उडीद यांसारख्या अल्प मुदतीच्या आणि तुलनात्मकदृष्ट्या कमी खर्चिक पिकांकडे वळवण्याचा निर्णय घेतला आहे. पावसावरच शेतकऱ्यांचे भवितव्य अवलंबून असल्याने शेतकरी आता चांगल्या पावसाची प्रतीक्षा करत आहेत.
वाय वन एच फोरचा उतारा कमी झाला आणि लेबरचा प्रॉब्लेम येतो तिला.
आणि
उत्पन्न म्हणजे पन्नास टक्के पण येत नाही.
बरं.
बिघ्याला कमीत कमी दहा क्विंटल, अकरा क्विंटल यायला पाहिजे. मागच्या वर्षी मला तीन क्विंटलसुद्धा आली
नाही आणि भावही मिळत नाही.
नाही. भाव तर राहतच नाही. तीन वर्षापासून भावच नाही.
नाही. नाही.
नाही.
खर्च भरमसाठ करावा लागत असेल.
खर्च तर आमच्या दोन पटचा जातो ना खर्च.
अच्छा.
फक्त उत्पन्न, भाववाढ आणि मजूर मिळत नाही, कारण काम होत नाही ना शेतकऱ्याचं पाहिजे तसं.
हां, अच्छा. बरं.
आदिवासी विकास विभाग चंद्रपूर यांच्या वतीने शहरातील मौलाना अब्दुल कलाम आझाद गार्डन येथे अठरा ते बावीस जुलै दरम्यान रानभाजी महोत्सव भरविण्यात आला आहे. या महोत्सवात रानभाज्या, रानफळे, वनौषधी, पारंपरिक अन्नधान्य आणि शबरी नॅचरल ब्रँडच्या प्रीमियम उत्पादकांची विक्री सुरू असून यामुळे आदिवासी बांधवांना रोजगार निर्मितीची संधी उपलब्ध होत आहे. माध्यमातून पारंपरिक रानभाज्यांचे पोषण मूल्य, औषधी गुणधर्म आणि आयुर्वेदिक उपयोग शहरातील नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला जात आहे. याबरोबरच या उत्पादनांना बाजारपेठ उपलब्ध करून देऊन आदिवासी समाज स्वावलंबी बनण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. या महोत्सवात पंचवीस ते तीस स्टॉल उभारण्यात आले असून यामध्ये विविध रानभाज्या, पारंपरिक खाद्यपदार्थ आणि वनौषधी स्टॉल्स आकर्षण ठरत आहे.
आदिवासी विकास विभाग महाराष्ट्र शासनाद्वारे एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय चंद्रपूर द्वारा प्रथमतःच चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आपण रानभाजी महोत्सव आयोजित केलेला आहे. त्या रानभाजी महोत्सव हा दिनांक अठरा तारखेपासून बावीस तारखेपर्यंत आहे. त्या रानभाजी महोत्सवामध्ये जवळपास पंचवीस ते तीस तीस स्टॉल इथे आम्ही रानभाज्यांचे आदिवासी विविध पारंपरिक खाद्यपदार्थ, त्याचप्रमाणे विविध वनौषधीचे लावलेले आहे. आमचे आदिवासी बांधव ज्याप्रमाणे या रानभाज्या खाऊन सुदृढ आहेत, त्याचप्रमाणे विविध आजारांवर या वनौषधींचा उपयोग करून विविध आजार ते व्यवस्थित करतात. त्याचप्रमाणे एक चंद्रपूरवासियांना एक संधी आम्ही आदिवासी विकास विभागाने उपलब्ध करून दिलेली आहे. या संधीच्या माध्यमातून चंद्रपूरवासियांनी सुद्धा त्यांचं आरोग्य हे सुदृढ करावं अशीच मी अपेक्षा व्यक्त करतो आणि सर्वांना आवाहन करतो की या पाच दिवसाच्या रानभाजी महोत्सवामध्ये आपण सर्वांनी इन्क्लूड व्हावं, सर्वांनी सहभाग दर्शवावा, सर्वांनी इथे आपल्या कुटुंबियासह व्हिजिट करावी, जेणेकरून या रानभाज्यांना रानभाज्यांचा उपयोग आपल्याला आपल्या खाद्यपदार्थामध्ये करता येईल. त्याचप्रमाणे आपलं आरोग्य सुद्धा सुदृढ ठेव ठेवण्यास मदत होईल. धन्यवाद.
नवी मुंबईतील ए पी एम सी बाजारात कांदा काही दिवसांपूर्वी सतरा अठरा रुपये किलोने विकला जात होता, पण आता तो चौदा पंधरा रुपया किलोने विकला जात आहे. यामागचं कारण म्हणजे बाहेरगावी केली जाणारी कांद्याची आयात यावर्षी कमी झाल्यामुळे कांद्याचा माल जास्त झाला आहे, त्यामुळे हे दर घसरले आहेत. हा दर घसरल्यामुळे शेतकरी आणि व्यापाऱ्यांना बऱ्याच अडचणींना सामोरे जावे लागत आहे. तसेच पावसामुळे देखील कांद्याचा माल मोठ्या प्रमाणावर खराब होत असून शेतकऱ्यांना कांदा उत्पादनासाठी लागलेले पैसे देखील परत मिळत नसल्याचे कांदा व्यापाऱ्यांनी सांगितले आहे.
कांद्याचे भाव एक्सपोर्ट नाही आहे. एक्सपोर्ट एक्सपोर्ट जो करायला पाहिजे होता गव्हर्नमेंटनी, जी ड्युटी अगोदर दोन महिने कमी करायला पाहिजे होती ती कमी नाही केली. त्याच्यामुळं जो बाहेरगाव जाणारा माल आहे तो जात नाही, कमी प्रमाणात जातो आणि त्याच्यामुळे सगळे कांदे बहुत यंदा यंदा काय झालं आहे, भरपूर उत्पन्न आहे कांद्याचं, त्याच्यामुळं हा माल बाहेर जात नाही, काही नाही. तर मुंबई किती खाणार, खाऊन खाऊन किती खाणार, या स्टेशनच्या त्या स्टेशनला माल असतो, त्याच्यामुळे बाजार कमी आहे चांगले. आणि माल पण आता खराब व्हायला लागले, शेतकरी पण अडचण द्यायला लागला आहे. पाऊस जास्त झाला, पावसामुळे जे चाळी ठेवलेले माल आहे ते खराब व्हायला लागले. मग त्याचं काहीतरी मिळावा शेतकऱ्याला, त्यासाठी तो प्रयत्न करतो भरायचा माल. आणि आवक जास्त असल्यामुळं, उठाव कमी असल्यामुळं बाजार कमी झाले.
दोन हजार अठराच्या दिव्यांग धोरणानुसार दिव्यांगांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या उत्पन्नाचा पाच टक्के राखीव निधी देणे बंधनकारक आहे. तरीसुद्धा उमरखेड शहरातील दिव्यांग बांधवांना त्यांच्या पाच टक्के दिव्यांग राखीव निधी मिळाला नाही तर त्यामुळे प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने गेल्या चार वर्षापासून अनेक प्रकारची लक्षवेधी आंदोलने केली, पण प्रशासनाने दखल घेतली नसल्याने अखेर त्यांनी आक्रमक होऊन नगरपरिषद कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढला असून पोलीस प्रशासनाने या मोर्चाला गेटवरच अडवले, पण सर्व आंदोलकांनी गेटवरच आपला ठिय्या मांडला आणि जोपर्यंत जिल्हाधिकारी हे प्रत्यक्ष येऊन भेट घेत नाही तोपर्यंत उठणार नाही असा आक्रमक पवित्रा घेतला आहे.
गेल्या चार वर्षापासून दिव्यांग बांधवांचा निकी निधी हा दिव्यांग धोरण दोन हजार अठराच्या कायद्यानुसार नगर परिषदेच्या स्व उत्पन्नाच्या पाच टक्के हा दिव्यांग राखीव निधी दिव्यांग बांधवांना मिळावा यासाठी आम्ही लक्षवेधी आंदोलने केली, सरकारचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला, परंतु या गेंड्याचे कातडी पाकरलेल्या सरकारला अजूनपर्यंत जाग आली नाही. त्या झोपलेल्या सरकारला जाग करण्यासाठी, या नगर परिषदेच्या मुख्य अधिकाऱ्यांना जाग करण्यासाठी आज आम्ही असंख्य दिव्यांग बांधवांसह नगर परिषद उमरखेडवर आज हा दिव्यांग बांधवांचा आक्रोश मोर्चा काढलेला आहे. आक्रोश मोर्चा काढत आज आमच्या शांततेच्या मार्गाने चालू असणाऱ्या या आक्रोश मोर्चाला प्रशासन दबाव टाकत, पोलीस प्रशासनाला समोर करत आम्हाला दडपण्याचा, आमचा आवाज दडपण्याचा प्रयत्न करत आहेत. आम्हाला या नगर परिषदच्या गेटवरच त्यांनी अडवून ठेवलेलं आहे. परंतु जोपर्यंत जिल्हाधिकारी यवतमाळ हे या ठिकाणी येऊन आमच्या प्रश्नाचं आमच्या प्रश्नाचं निराकरण करणार नाही आणि शासन निर्णयाप्रमाणे आम्हाला दिव्यांग निधी वाटप करणार नाही तोपर्यंत हे आंदोलन असंच चालू राहील. जर याकडे शासनाने आणि नगर परिषदच्या मुख्याधिकाऱ्यांनी जर दुर्लक्ष केलं तर ह्यापेक्षाही हे तीव्र आंदोलन या नगर परिषद आणि पोलीस प्रशासनाला समोर जावे लागेल.
पावसाळा सुरू झाल्यानंतरही शहरातील रस्त्यांवरील खड्डे अद्याप दुरुस्त करण्यात आलेले नाहीत, त्यामुळे वाहनधारकांना अपघाताचा धोका निर्माण झाला आहे, असा आरोप काँग्रेस पदाधिकारी रवी पराते यांनी यावेळेला केला आहे. तसेच नालेसफाई वेळेवर न झाल्याने अनेक भागांमध्ये पावसाचे पाणी थेट नागरिकांच्या घरात शिरले असून घरगुती वस्तूंचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. मात्र महापालिकेकडून केवळ दहा हजार रुपयांची तुटपुंजी मदत दिली जात असल्याचा आरोप काँग्रेसने केला आहे. या निष्क्रियतेविरोधात काँग्रेसच्या नेतृत्वाखाली घोषणाबाजीसह निदर्शने करण्यात आली. गांधीबाग आणि इतवारी मार्केट परिसरात फुटपाथवर मोठ्या प्रमाणावर अनधिकृत दुकाने उभी राहत असून महापालिका याकडे दुर्लक्ष करत आहे, असा आरोपही यावेळी काँग्रेसकडून करण्यात आला.
असं आहे की दरवर्षी नागपूर महानगरपालिका पावसाळा लागण्याच्या अगोदर नागपूर शहरातले खड्डे बुजवतात आणि नाले सफाई करतात, परंतु या नागपूर महानगरपालिकेमध्ये आपल्याला माहिती असेल की म्युनिसिपल कॉर्पोरेशनची नागपूर महानगरपालिकेची निवडणूक झालेली नाही आणि प्रशासक आहे, परंतु प्रशासक चांगल्या पद्धतीने काम करत नाही आहे. पूर्णपणे नाले सफाई झालेले नाही. ते नाले सफाई झाले नाही म्हणून चेंबरमध्ये पूर्णपणे पाणी भरतो आणि त्या पाण्यामुळे गोरगरिबांच्या घरी पाणी शिरतो आणि त्या पाण्यामुळे, त्या घाण पाण्यामुळे अनेक परिवार रोडावर आलेले आहे, अनेक परिवार उद्ध्वस्त झालेले आहे. नागपूर महानगरपालिका दहा हजार रुपयाची मदत करतात, परंतु दहा हजार रुपये पुरेसे नाही. ते दहा हजार रुपये देतात, परंतु गोरगरिबांचे त्या ठिकाणी लाख लाख दोन दोन लाख रुपयाचे त्या ठिकाणी नुकसान होतो. नागपूर महानगरपालिकेने आतापर्यंत रोडावरचे खड्डे बुजवले नाही. पाणी भरल्यामुळे, पाणी साचल्यामुळे दोन चाकी वाहन चालकांचे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये अपघात होत आहे, हे आपल्याला सुद्धा पत्रकार महोदयांना माहिती असेल.
आज काय बोलणं आज काय बोलणं झालंय, काय म्हटलं?
आज माननीय आयुक्त साहेबांना ने आम्हाला वेळ दिलेली नाही, परंतु अतिरिक्त आयुक्त साहेबांनी आम्हाला आमच्याशी भेट घेतलेली आहे आणि अतिरिक्त आयुक्त साहेबांना आम्ही आमच्या सर्व मागण्या त्यांच्यासमोर मांडलेल्या आहे. जर एक आठवड्यामध्ये त्यांनी नागपूर शहरातले खड्डे बुजवले नाही आणि पूर्णपणे नाले साफसफाई केलेली नाही तर या नागपूर महानगरपालिकेच्या कुठल्याही अधिकाऱ्याला काँग्रेस पक्ष मध्य नागपूर काँग्रेस कमिटी रस्त्यावर फिरू देणार नाही, एवढी चेतावणी मात्र त्या ठिकाणी आम्ही या ठिकाणी देऊन आलेलो आहे.
काँग्रेस पक्षाचा.
विधिमंडळ आवारात काल झालेल्या घटनेची चौकशी करून दोषींवर कारवाई करा अशी मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केल्याची माहिती राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी केली आहे. विधानसभा अध्यक्ष आणि विधान परिषदेच्या सभापतीमार्फत या घटनेची चौकशी करण्याची मागणी केल्याचं देखील तटकरे यांनी नमूद केलं आहे. ठराविक लोकप्रतिनिधींकडून घडलेल्या घटना या दुर्दैवी असल्याचं तटकरे यांचं मत आहे.
काही विधानसभा सदस्यांच्याकडून घडल्या त्याबद्दल जनतेच्या मनामध्ये आशाबाईच्या भावना निर्माण झाल्यात असं मुख्यमंत्री त्या ठिकाणी म्हणाले. याचा स्पष्ट असा अर्थ आहे की महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये जे जे सदस्य निवडून गेले आहेत, परिषदेमध्ये सुद्धा गेलेले आहेत, त्यांनी लोकभावनेचा विचार मनामध्ये नेहमी करत असतानाच त्याच पद्धतीने संवाद ठेवला पाहिजे अशी त्यांची अपेक्षा आणि जनतेची सुद्धा अपेक्षा आहे. कालची घटना अत्यंत निंदनीयच अशीच आहे. त्या घटनेचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून मी निषेध व्यक्त केला आहे आणि मुख्यमंत्र्यांच्याकडे मागणी केली की या घटनेची सखोल चौकशी करून विधानसभा अध्यक्षांच्याकडे आणि विधानसभा विधान परिषद सभापतींच्याकडे जी दोषी असतील त्यांच्यावरती कठोर कारवाई केली जावी.
श्रावण महिना तोंडावर असताना चोपडा नगर परिषदेने एका पर्यावरणपूरक आणि धार्मिकदृष्ट्या महत्त्वपूर्ण उपक्रम सुरू केला असून शहरातील सदुसष्ट धार्मिक स्थळांवर निर्माल्य कलश ठेवण्यात आले आहे. पूजेसाठी वापरले जाणारी फुलं, पानं आणि पूजेचं साहित्य योग्य पद्धतीने विल्हेवाट लावण्यासाठी नगर परिषदेचे मुख्याधिकारी राहुल पाटील यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम राबविण्यात आला आहे. यावेळी उपमुख्याधिकारी संजय मिसाळ, संदीप गायकवाड, स्वच्छता निरीक्षक दीपाली साळुंके यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. हा उपक्रम संपूर्ण महाराष्ट्रात प्रथमच राबविला जात असल्याचे यावेळी सांगण्यात आले.
चोपडा अ, नगर परिषद मार्फत आज अ, निर्माल्य संकलन वितरणचा अ, कार्यक्रम करण्यात आलेला आहे. अ, सर्वांना माहिती आहे की अ, जून महिन्यापासून तर जानेवारी, फेब्रुवारी फेब्रुवारी अखेरपर्यंत मोठ्या प्रमाणात धार्मिक सण हे साजरे होत असतात. आता नुकताच आपण आषाढी अ, एकादशी साजरी केली. आता येणाऱ्या काळात आपला गणेश उत्सव आहे, दुर्गा उत्सव आहे, दसरा आहे, नंतर अ, दिवाळी आहे. तर अ, हे धार्मिक सण साजरे करताना मोठ्या प्रमा प्रमाणात निर्माल्य हे अ, तयार होत असतं. ते अ, अ, आपल्या राहत्या घरी देखील होत असतं आणि अ, जे आपले धार्मिक स्थळ असतात, मंदिरं असतात, तिथे देखील ते निर्माल्य तयार होत असतं. परंतु ते निर्माल्य तयार झाल्यावर त्याची विल्हेवाट लावणं अ, ही एक मोठी समस्या होती. तर त्यासाठी अ, चोपडा नगर परिषद मार्फत अ, शहरातील धार्मिक स्थळांचा सर्वे करण्यात आला आणि त्यात एकूण आपल्याला जे महत्त्वाचे जे मु- अ, सदुसष्ट धार्मिक स्थळं आढळून आले आणि अ, त्यासाठी ते निर त्यांचं निर्माल्य संकलन करण्यासाठी आम्ही अ, नगर परिषद मार्फत हे निर्माल्य कलश हे तयार केलेले आहेत. हे निर्माल्य कलश कलशाचं वितरण आज आम्ही त्या अ, पासष्ट मंदिरा अ, जे धार्मिक स्थळ आहेत त्यांना केलेलं आहे आणि अ, तेथील जे ट्रस्टी आहेत, त्यांचे जे सन्मान्य सदस्य आहेत, अध्यक्ष आहेत, अ, त्यांना देखील विनंती केली आहे की त्यांच्या धार्मिक स्थळामध्ये जे निर्माल्य तयार होईल त्यांनी अ, त्या या क- कलशामध्ये टाकावं. नगर परिषदची घंटागाडी तेथे येईल. प्रत्येक घंटागाडीला अ, धार्मिक स्थळे वाटून दिलेले आहेत, त्यांना यादी दिलेली आहे, ते तिथे ते संकलन करतील आणि संकलन झाल्यानंतर स्पेशल निर्माल्याचा आम्ही एक कंपोस्ट पीट तयार केलेला आहे, जेथे कल्चर फवारणी करून त्या निर्माल्याचं कंपोस्ट खत तयार करण्यात येईल आणि भविष्यात जर आम्हाला चांगला रिस्पॉन्स भेटला तर याचा आम्ही अ, सुगंधित अगरबत्तीचा व्यवसाय देखील आम्ही यातून अ, महिला बचत गटांना उपलब्ध करून देणार आहे. तर माझं सर्व नागरिकांना आणि जे ट्रस्टी आहेत धार्मिक स्थळांनी त्यांना विनंती आहे की त्यांनी अ, आम्हाला सहकार्य करावं, जेणेकरून ही जी सुंदर संकल्पना आहे ही आपण यशस्वीपणे राबवू शकू.
ओके.
कृषी विभाग केंद्रातर्फे परिसरातील शेतकऱ्यांना लागवड, खत व्यवस्थापन, रोग नियंत्रण आणि बाजारपेठबद्दल वेळोवेळी माहिती दिली जात असून ड्रॅगन फ्रूटची शेती ग्रामीण भागातील शेतकऱ्यांसाठी नवीन आर्थिक संधी निर्माण करत आहे. कमी खर्चात अधिक नफा आणि सातत्याने उत्पादन मिळणारे हे पीक भविष्यात शेतकऱ्यांचे आर्थिक चित्र बदलू शकते. यामुळे कृषी विभागातर्फे मार्गदर्शन आणि लागवडीसाठी सहाय्य दिलं जात आहे. त्यामुळे ग्रामीण भागातील शेतकरी परंपरागत शेतीला फाटा देत आता ड्रॅगन फ्रूटच्या शेतीकडे वळत आहे. आकर्षक रंग, आरोग्यास फायदेशीर आणि बाजारात वाढती मागणी यामुळे या पिकाला मोठा प्रतिसाद मिळत असून विशेष म्हणजे एक एकरसाठी अडीच लाखांचा खर्च करून शेतकरी दरवर्षी पाच ते सहा लाख रुपयांची कमाई करताना दिसत आहेत.